वसई विधानसभेच्या संघर्ष कन्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या पाठपुराव्याला यश, चिंचोटी- भिवंडी मार्गाच्या दुरुस्तीचा मार्ग मोकळा. वसई आणि भिवंडी तालुक्याला जोडणाऱ्या चिंचोटी ते भिवंडी हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत बांधा वापरा हस्तांतरित या तत्वावर Supreme Vasai Bhiwandi Tollways Private Limited या कंपनीला देण्यात आला होता. सदरहून कंपनीकडून या रस्त्याची नियमित देखभाल व दुरुस्ती न केल्याने हा संपूर्ण रस्ता मोठ्या प्रमाणावर खराब झाला आहे. वसई तसेच भिवंडी परिसरातील मोठ्या प्रमाणावर असलेल्या उद्योगधंद्याच्या मालाच्या दैनंदिन वाहतुकीसाठी हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे चिंचोटी, पोमण, कामण या परिसरात मोठ्या प्रमाणावर आदिवासी पाडे असून दैनंदिन वाहतुकीसाठी त्यांच्याकरिता हा एकमेव रस्ता आहे. मागील काही वर्षात या रस्त्यावर खड्ड्यांमुळे तेथील नागरिकांना पायी चालणे सुद्धा कठीण होत असून वाहतुकीमध्ये येणाऱ्या वारंवार अडथळ्यांमुळे उद्योगधंद्यांवर मोठा परिणाम झाला आहे. या रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून रस्त्यावरील खड्ड्यांमुळे अपघात होऊन अनेक नागरिकांना जीव गमवावे लागले आहे. वसई विधानसभेच्या संघर्ष कन्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी आमदार म्हणून निवडून आल्यानंतर विधानसभेच्या डिसेंबर दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनात या रस्त्याच्या दुरुस्तीचा मुद्दा उपस्थित करून सभागृहाचे लक्ष वेधले होते व शासनाने तातडीने कार्यवाही करण्याची मागणी केली होती. चिंचोटी भिवंडी रस्त्याच्या काँक्रिटीकरणासाठी शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने निविदा प्रक्रिया सुरू केली होती. तथापि या अगोदर काम दिलेल्या Supreme Vasai Bhiwandi Tollways Private Limited या कंपनीने शासनाच्या या निविदा प्रक्रियेबाबत न्यायालयात धाव घेतल्याने मागील वर्षापासून या रस्त्याच्या दुरुस्ती आणि काँक्रिटीकरणाचे काम करता येत नव्हते. या संदर्भात आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांची भेट घेऊन त्यांना या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करण्याची विनंती केली होती. त्यानुसार माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांनी तातडीने दिलेल्या आदेशानुसार माननीय शिवेंद्र राजे भोसले साहेब मंत्री सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्यासोबत दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस, दिनांक अकरा जुलै दोन हजार पंचवीस व दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्यासह सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसह मंत्रालयांमध्ये बैठकी घेण्यात आल्या.
या सर्व बैठकांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सुप्रीम कंपनी यांच्यामध्ये समन्वय होत नसल्याने या रस्त्याची दुरावस्था झाली असून नागरिकांना प्रचंड हाल सोसावे लागत आहेत. ही बाब माननीय न्यायालयासमोर मांडून कोणत्याही परिस्थितीत या रस्त्याच्या कामाला सुरुवात करावी अशी मागणी आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी केली. उपरोक्त बैठकीत माननीय शिवेंद्र राजे भोसले साहेब, मंत्री, सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले निर्देश व त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाकडून माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडे मांडलेली बाजू याचा परिणाम होऊन माननीय न्यायालयाने दिनांक सव्वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी या रस्त्याच्या दुरुस्तीच्या कामाला सुरुवात करण्यास परवानगी दिली. त्यानुसार सार्वजनिक बांधकाम विभागाकडून याबाबत पुढील प्रक्रिया सुरू करण्यात आली असून पुढील काही दिवसात रस्त्याच्या कामाला सुरुवात होणार आहे. वसईकरांच्या वतीने दैनंदिन जीवनाशी निगडीत अशा महत्त्वाच्या आणि बऱ्याच काळापासून रखडलेल्या प्रश्नांवर वैयक्तिक लक्ष घालून हा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री तसेच माननीय शिवेंद्र राजे भोसले साहेब, मंत्री, सार्वजनिक बांधकाम विभाग यांचे आभार मानले.